अरे कीर्तन मा लोक येवाल घाबरतस, कोठे बट्टस मग त्या आडे नाही बसवत त्या. मग हे कारभारी दमा तडे ते गर्द्या करत हो, तडे ते म्हातारासना थुकेल जर राहणार ना तरी सुद्धा थुकेल मग बटले तर आडे टाकेले वस्तू तरी बशी राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुम्ही देवाकडे मागणी मागतात, काय मागता तुम्ही देवाकडे? मंदिरात गेल्याच्या नंतर देव सांगता, देवबा मनसून बाईले काहीच होत नाही रे भाऊ, तीन चार वरीस वय घेतलं गेले काहीतरी कुत्र मांजर होऊ दे रे देवबा. काय म्हणतात तुम्ही? काहीतरी कुत्र मांजर होऊ दे. तुम्ही देव पाहिनच कुत्र मांजर मागेले मनीषीन ते काय करस माहितीये का? जन्मालू नका असं फिरतं वय नका मांजरी गट डोयाला आणि पिलेच नाही कुत्रान मायक अर्धी रात लगू बुकत फिरत. तुम्हीच मागेले कुत्र मांजर तडे देव काय करीन? तुमना मांगा मग चुकाय घेना, बरोबर आहे का नाही? मागताना सुद्धा हुशारीन मागाव. हा आई असं बोलतो कुठं, हा हो माय खरं हो माय. हा नाही खरं बोला ना, जे एकाहत्तर लेस मी विकी दादा नाही खरं बोला ना. आमना भैया दादाना सार आली चांगलं गोमाल दिले माले पुरा वांदोन मग दिवाला आले तुम्ही आयन टाइमले, काय हरकत नाही. भगवंताचं नामचिंतन करण्यासाठी एकांत असावा हा माझा विषय होता. लोकांमध्ये भगवंताचं नामचिंतन होत नाही. बाबांनी सांगितलं भैया जर महाराष्ट्रामध्ये आलो ना, महाराष्ट्रातले लोक फक्त दुःख सांगतात. मी जर नामचिंतन करत असलो ना तरी सुद्धा महाराष्ट्रातले लोक मला संसारात अडकवतील, जरी ब्रह्मचारी असेल तरी पण. मग म्हणलं वृंदावनमध्ये राहण्याचा फायदा काय आहे? अनुषंगाने आजचं कीर्तन आहे, ते कोणी साधारण व्यक्ती नाही आहेत. हा, प्रभू दत्तांचा ज हो जयंती येते परवाच्या दिवशी, ते पण सुरुवातचे पहिले गुरु तर दत्त भगवानच गणले जातात नाही का? हो. अत्रे ऋषी, अनुसया माता त्यांचे चिरंजीव. कसं असतं माहितीये का, मायबापांचं पुण्य असेल तर पोरग चांगलं जन्माला येतं माया हो. आईबापांची पुण्याई असेल तर लेकरं चांगली जन्माला येतात. हो बोलू नका ना, जनत्यांना पोरे समायल्या बहिणीसो. मी फक्त कीर्तन लिहिले, तुम्हाला पोरे समायला नाही. निदान तुमना तुमना तर समाया, मी आठे समाय राहू मन म्हणा पंचवीस तीस. मला आवडतं लहान लेकरं काय ना, मुलं देवाघरची फुलं असतात, पण कसं कीर्तनामध्ये बोलल्याच्या नंतर विक्षेप येतो म्हणून तेवढा वेळ सांभाळून ठेवा.
स्वतः गुरु आहे जगाचे, नवे नवे भगवंताच्या जागी पूजले जातात, भगवंताच्या आधी पूजले जातात, पण त्यांनी सुद्धा गुरु केले. कारण जन्माला आल्याच्या नंतर जोपर्यंत आपण गुरु करत नाही तोपर्यंत आपलं जीवन सक्सेस नाही. हो, ज्यांना आपण भगवंताच्या जागी पूजतोय, गुरुदेव दत्त भगवान, दत्त भगवंताला आपण पूजतोय ना, त्यांनी तर चोवीस गुरु केलेत. किती? चोवीस गुरु. आणि प्रत्येकामध्ये काही शिकायला भेटलं की त्यांना गुरु करायचं. एका ठिकाणी दत्त भगवंत जात होते, एका पोरीनं, आमच्या दीदीसारखी छोटी पोरगी होती, तिनं चहा ठेवला. चहा बनवत असताना अद्रक असतं का, ते अद्रक ठेचत होती पोरगी. अद्रक ठेचत अद्रक ठेचत असताना ठेचत असताना ते हातातल्या बांगड्या होत्या ना, त्या बांगड्यांचा आवाज येत होता. बांगड्यांचा आवाज येत होता. पोरीला वाटलं जास्तीच्या बांगड्या आहेत, जास्त आवाज येतोय, म्हणून सहा आठ दहा जेवढ्या होत्या त्याच्यातल्या निम्मी बांगड्या काढून टाकल्या. आठ असतील त्याच्यातून चार बांगड्या काढून ठेवल्या, राहिल्या चार. आवाज येत होता. अजून त्याच्यातून दोन काढल्या तरी आवाज येत होता. मग एकच राहू दिली, एक काढली, आता एकच आहे. मग त्या एकटीचा आवाज एकटीचा आवाज येत नाही. आणि तुम्हाला सांगतो बरं का, दत्त भगवंत प्रत्येकाला चांगला संदेश देतात जीवन जगण्याचा. जसं त्या हातातल्या बांगड्या आठ दहा बारा जेवढ्या होत्या ना त्यांचा आवाज येत होता, पण एक एक दोन दोन कमी करत करत हातात एकच बांगडी राहिली, ती एक बांगडीचा आवाज यायचा बंद झाला. तुम्हाला अनुभव असन माया हो, बरोबर आहे ना? एका बांगडीचा आवाज यायचा बंद झाला. याच्यातून आपल्याला संदेश दिला दत्त भगवंतानं, काय? नामचिंतन करत असताना सुद्धा एकांत असावा, लोकांत मध्ये नाही. कारण जास्त गर्दी मासा खटकावस. नामचिंतन करायचं असेल ना तर त्याच्यासाठी एकांत महत्वाचा आहे. हो, एकांत मध्ये भगवंताचं नामचिंतन होतं, लोकांत मध्ये नाही. लोकांत मध्ये भगवंताचं नामचिंतन होतच नाही. कारण जेव्हा वृंदावनमध्ये ते साधू चर्चा करत होते, त्या चर्चेत मी बसलो ना, ते आमचे बाबा आहेत, त्या बाबांना सांगितलं, म्हणलं बाबा आम्हाला मोठा कार्यक्रम करायचा आहे महाराष्ट्रामध्ये, चला ना. बाबा म्हणले मी महाराष्ट्राला येतच नाही. म्हणलं का बर? मला वृंदावन सोडायचं नाहीये. म्हणलं बाबा काहून सोडत नाही वृंदावन? कसं आहे ना महाराज, महाराष्ट्रामध्ये फिरायला जर निघालो ना तुमच्याकडे, तर महाराष्ट्रातल्या लोकांचं गाराणं असतं, महाराज जाऊ द्या हो, दखाओ पोऱ्या म्हणा एकतीस वरीस नाही घ्या कुठे पोर होईन ते दखाओ. जर लगीन वहीत जायले मग सांगतो महाराज तीन वरीस होई घ्यात लगीन अजून लेकरू बाय काहीच नाही, काही येस का तुमले?
असं कोणी विचारत नाही. महाराज तुम्ही नित्य भगवंताचं नामचिंतन करतात, भगवंतापर्यंत पोहोचण्याचा मार्ग काय या, किंवा भगवंताशी माझं नातं कसं जुडेल हे कोणीच विचारत नाही. विचारतील तर काय, महाराज घर मा नवरा गण कमायस म्हणा, पण रुपया हात मारत नाही. काय सांगतात तुम्ही? संसारातल्याच गोष्टी सांगतात ना, संसारातल्याच गोष्टी सांगतात. हो महाराज पोरे सोरे काही वैरायनात नाही, काहीतरी देखा. हो मी काल पण बोलता बोलता बोललो, आपण देवाकडे मागताना सुद्धा हो काय बी मागतास येडाच सारखा, काही पण मागतास, काही पण काय मागतास तुम्ही? विक्को थोडा कमी करून घ्या, फक्त गायनाच्या वेळेस विक्कू द्या, बोलताना विक्कू कमीच ठेवा. तुम्ही देवाकडे मागणी मागतात, काय मागता तुम्ही देवाकडे? मंदिरात गेल्याच्या नंतर देव सांगता, देवबा मनसून बाईले काहीच होत नाही रे भाऊ, तीन चार वरीस वय घेतलं गेले, काहीतरी कुत्र मांजर होऊ दे रे देवबा. काय म्हणतात तुम्ही? काहीतरी कुत्र मांजर होऊ दे. तुम्ही देव पाहिनच कुत्र मांजर मागेले मनीषीन, ते काय करस माहिती का? जन्मालू नका असं फिरतं वय नका, मांजरी गट डोळ्याला आणि पिलेच नाही कुत्रान माया का अर्धी रात लगू बुकत फिरत. तुम्हीच मागेले कुत्र मांजर तडे देव काय करीन? तुमनं मागा मग चुकाय घेना, बरोबर आहे का नाही? मागताना सुद्धा हुशारीन मागाव. हा आई असं बोलतो कुठं, हा हो माय खरं हो माय, हा नाही खरं बोला ना, जे एकाहत्तर लेस मी विकी दादा, नाही खरं बोला ना. आमना भैया दादा ना सार आली चांगलं गोमाल दिले माले, पुरा वांदन मग दिवाला आले तुम्ही ऐन टाइमले, काय हरकत नाही. भगवंताचं नामचिंतन करण्यासाठी एकांत असावा हा माझा विषय होता. लोकांमध्ये भगवंताचं नामचिंतन होत नाही. बाबांनी सांगितलं भैया जर महाराष्ट्रामध्ये आलो ना, महाराष्ट्रातले लोक फक्त दुःख सांगतात. मी जर नामचिंतन करत असलो ना तरी सुद्धा महाराष्ट्रातले लोक मला संसारात अडकवतील, जरी ब्रह्मचारी असेल तरी पण. मग म्हणलं वृंदावनमध्ये राहण्याचा फायदा काय आहे? तर वृंदावनमध्ये राहण्याचा फायदा असा आहे, येणारा जाणारा माणूस आपला परिचयाचा असो की नसो, तो आपल्या ओळखीचा असो किंवा नसो, रस्त्यानं चालत असताना समोरचा व्यक्ती दिसल्याच्या नंतर त्याच्या मुखातून नाव निघतं, भैया राधे राधे, दीदी राधे राधे, बाईजी राधे राधे, लाला राधे राधे. म्हणजे आपण जर संसाराच्या विचारात भडकटलो ना तरी सुद्धा चालणारा माणूस आपल्याला नामचिंतनाकडे वळवतो. हा तिथला फरक आहे, हा तिथला फरक आहे. म्हणून तर बांगडींचा आवाज येत होता ना, सगळ्या बांगड्या काढल्या, फक्त हातात एकच बांगडी राहिली, त्या बांगडीतून आवाज आला नाही. तेव्हा दत्त भगवंत सांगतात नामचिंतन करायचं असेल तर एकांत असावा, आणि जिथं जिथं एकांत आहे तिथंच दत्त भगवंत आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
अभंगाई नाथ बाबांचा. कोण नाथ बाबा? ज्यांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं ते नाथ बाबा. आणि तेही नाथ बाबा या अभंगातून तुम्हा आपल्या जीवांना समजवताय, भैया जर भगवंताची प्राप्ती करायची असेल ना तर अगोदर संतांचे पाय धरावे लागतात, संतांच्या पायी लोटांगण घालावं लागेल तर तुम्हाला भगवंताची प्राप्ती, अन्यथा एवढा भगवंत सोपा नाही का तो तर सहज भेटेल तुम्हाला. देवाची प्राप्ती करायची असेल, भगवंताची प्राप्ती करायची असेल तर अगोदर संतांचे पाय धरावे लागतील तर देवाची प्राप्ती होईल. मग उदाहरण म्हणून सांगेल, देवाची प्राप्ती करण्यासाठी भगवंताला भेटावं, भगवंताला भेटायचं असेल तर अगोदर संतांना भेटावं लागेल. मग उदाहरण म्हणून सांगतो, डॉक्टर साहेबांना जर भेटायचं असेल, डॉक्टर साहेबांना जर भेटायचं असेल तर अगोदर आपल्याला कंपाऊंडर दादाला भेटावं लागतं. जर प्रिन्सिपल साहेबांना भेटायचं असेल, सरांना भेटायचं असेल तर अगोदर शिपाई काकांना भेटावं लागतं. आमदार साहेबांना भेटायचं असेल तर अगोदर पी ए ला भेटावं लागतं. मग मला सांगा, प्रिन्सिपल साहेबांना सरांना भेटायचंय तर अगोदर शिपाई काकांना भेटावं लागतं, डॉक्टर साहेबांना भेटायचं अगोदर आपल्याला कंपाऊंडर दादांना भेटावं लागतं, आमदार साहेबांना भेटायच्या आधी आपल्याला पी ए ला भेटावं लागतं. मग इथं तर जगाच्या मालकाला भेटायचंय, मग मध्ये कोणीतरी पाहिजे का नको? मध्ये कोणीतरी येईल तर ते आपल्याला तिथपर्यंत नेतील. अजून उदाहरण म्हणून सांगतो, चंदनाचा सुगंध खूप छान आहे, खूप चांगला, पण चंदनाचा सुगंध आपल्या नाकापर्यंत पोहोचवणारी हवा आहे. जोपर्यंत हवेची झुळूक आपल्यापर्यंत येत नाही तोपर्यंत चंदनाचा सुगंध आपल्यापर्यंत पोहोचत नाही. मग चंदन कितीही सेंटेड असेल पण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करते हवा. जोपर्यंत हवा येत नाही तोपर्यंत चंदनाचं महत्व नाही. तसं जोपर्यंत आपल्या जीवनात संत येत नाही तोपर्यंत भगवंताची प्राप्ती नाही, तोपर्यंत भगवंताची प्राप्ती नाही. इतकं समजावून सांगणारे नाथ बाबा. बऱ्याच लोकांना प्रश्न असतो, नाथ बाबांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालेलं आहे, शांती ब्रह्मपद प्राप्त झालेले नाथ बाबा. जेव्हा नाथ बाबांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं तेव्हा बऱ्याच लोकांच्या पोटात दुखत होतं, बऱ्याच लोकांच्या पोटात दुखत होतं. जसं की तुमच्याकडे समजा नगरसेवक बिनविरोध निवडणार समजा, फक्त समजा साडे सांग तसं व्हावं नाही धुळामा, समजा सांग समजा जर तुमना प्रभागना नगरसेवक बिनविरोध होईना सांगताना तुम्ही म्हणशाल आमच्या प्रभागचा जो उमेदवार आहेत ते बिनविरोध झालेले आहेत, तुमच्या सांगण्यामध्ये बिनविरोध आहे, शब्द त्यांना बिनविरोध आहे, पण मला सांगा त्यांना विरोधक नाही का? मग सांगताना तुम्ही बिनविरोध सांगतात, मग त्यांना विरोधक नाही का? लकीदा साहेब विरोधक नाही का? असतातच. माणूस कितला का चांगला राह ना, त्यांना किडा पडणारा राहत असत. काय मत आहे यावर तुमनं काकाश्री? काय मत आहे तुमचं? बरोबर आहे ना? मी जे सांगतोय ते बरोबर आहे ना? तुमले समजेला ना म्हणून म्हणणं? सांगताना आमदार नगरसेवक बिनविरोधी वामना गावना नगरसेवक बिनविरोधी, पदवी सुद्धा देताना बिनविरोध नगरसेवक, मग त्यांना कोणी विरोधक नाही का? बिनविरोध होईल नगरसेवक न सुद्धा नगरसेवक व्हा नंतर दोन दिन मासा राहून मारा लोक कोपरे कोपरे चावतार, माल तो अजिबात चालत नाही रे, पण भाऊसाहेबमुळे ऐकणं पण ना, म्हणजे त्याचा सुद्धा विरोधक आहे कोणीतरी, बरोबर आहे की नाही? मग नाथबाबांना शांती ब्रह्मपद प्राप्त झाल्याच्या नंतर सगळ्या लोकांना पचलं असेल का? काही लोकांच्या पोटात दुखत होतं ना, मग नाथबाबांना राग आला पाहिजे, शांती ब्रह्म नाहीत राग आलाच पाहिजे, हे पद पट खोटं ठरवायचं आपल्याला. एक भाऊने नाथबाबांना अंगावर थुकाणं सुरू कर दिना, नाथबाबांच्या अंगावर थुंकला एकशे आठ वेळेस, एकशे आठ वेळेस थुंकल्याच्या नंतर नाथबाबांनी वरती सुद्धा नाही बघितलं महाराज, वरती सुद्धा नाही बघितलं, नाथबाबांनी वरती सुद्धा नाही बघितलं. त्या येवनाला लाज वाटली, येऊन नाथबाबांचे पाय धरले, सांगितलं बाबा किती हो शांती तुमच्या अंगी, किती शांती, किती शांती, किती शांती. आणि हा नाथबाबांचा संदेश आहे लोकांना, जीवन जगायचं असेल ना तर शांतीचा मार्ग. हो, सध्या लोकांना सांगायचं काय, कितीही ज्ञान ओतलं तरी सुद्धा पालत्या गड्यावर पाणीच आहे. खर तर आपली ही भूमी म्हणजे राज्य छत्रपती शिवरायांची, पण बऱ्याच गोष्टींचं नियमाचं उल्लंघन होतं इथं. एवढं कीर्तनकार सांगतात, घरामध्ये काही काही लोक सांगतात, काही काही शिकारतात नाही, मनीषन वनारा सत्यानाश. तुम्हाला सांगतो, कालच्या दिवशी मी गेलो डोंगराड्याला, तात्या या मधल्या पोरांना बसून घ्या ना, बसाडल्या ना त्यासले, त्या कुदी राहणार, त्यांना खंत नाही, पण त्या आराया बी मार राहणार. हे राजा बसा रे, काय उपाधी हो. पहिले सांगितले ठेवायला पाहिजे हो कीर्तन असं.
तुम्ही सांगेल नाही का असले कीर्तन आहे बा आपल्या एरियामध्ये, त्या ते मला गोंद्या समजी रा घरघरात फिराना त्या. हो भाऊ कीर्तन आहे रे काका, ते असले बसाडा बसून काय थोडंफार मी सहनही करून घेतो, पण मला सांगायला आवडेल की भैया लहान लेकरांना लहानपणापासूनच संस्कार दिले गेले पाहिजेत, कारण लहानपणी दिलेले संस्कार ते आपल्या मनात राहतात, रुजलेले असतात. म्हणून लहानपणी जे नियम आहेत ना ते शिकवायचे लेकरांना, आणि नाही शिकवल्याचा परिणाम बघायचा असेल तर मग आता आपल्याला तो त्यांना मोकळीकता द्या, पण किती द्यायची, प्रमाणाच्या बाहेर दिल्याच्या नंतर त्याचा दुष्परिणाम बाहेर येतो. जसं दुष्परिणाम बाहेर येतो तो कसा, आत्ताची घटना घडली, संस्कार नसल्याचा परिणाम आहे. साडेतीन वर्षाच्या पोरीवर साडेतीन वर्षाच्या पोरीवर बलात्कार होतोय, चोवीस वर्षाचा पोरगा बलात्कार करतोय. महाराज किती मोठी शोकांतिका. घरातलं वातावरण नाही ना. अरे प्रत्येक माय प्रत्येक बाप पोरीला सांगतो, बेटा अगं बाहेर फिरते ना सांभाळून, पोरं चांगले नसतात बरं, पोरं चांगले नसतात. या सांगणाऱ्या मायबापांना मी विनंती करेल, जे पोरीला शिकवतात ना की पोरं चांगले नसतात, हीच गोष्ट पोरांना शिकवा. बेटा पोरीचं नाव घेणं चांगलं नाही, ज्या रस्त्यानं जाणाऱ्या पोरीला तू छेडतोय ना त्या रस्त्यानं कदाचित तुझी बहीण सुद्धा जाते, हे शिकवण दिली पाहिजे. साडेतीन वर्षाच्या पोरीवर एका नराधमाना बलात्कार केला, खंत वाटते महाराज. शोकांतिका आहे, शोकांतिका. कधी कधी काय शास प्रशासन होतं, काय शासन होतं महाराज. राजा छत्रपती शिवरायांनी एका व्यक्तीनं फक्त बाईला वाईट नजरेनं बघितल्याच्या नंतर जागीच शिक्षा, जागीच, वेळ नाही खर्च केला, वेळ नाही खर्च केला. दोघं हात तोडले आणि ते पण डायरेक्ट मारलंही नाही, दोघं हात तोडले आहेत, दोघं पाय तोडले आहेत. तरफडत होता तुटलेले हातपाय, तरफडत होता. या संदीप दादा साहेब, तुषार काकाश्री, वा वा, या काकाश्री या.
या आमचे तुषार काका पण आलेत, आमचे संदीप दादा साहेब, त्यांचं पूर्ण मित्र परिवार. साडेतीन वर्षाच्या पोरीवर बलात्कार झाला महाराज, शोकांतिका आहे. त्या पोरीवर त्या नराधमानं एक वेळेस बलात्कार केला, अत्याचार झालेला, तेवढ्यावर थांबलेला नाही. या साडेतीन वर्षाच्या पोरीच्या तोंडावर दगड टाकून तिला ठेचलं महाराज. काय राक्षस वृत्तीचा मुलगा असेल तो, काय राक्षस वृत्तीचा नराधम असेल. कदाचित त्याला त्याच दिवशी जर का समाजाच्या ताब्यात दिला असता, समाजानं त्याला सबक शिकवला असता. पण कुठंतरी लहान तोंडी मोठा घास होत असेल, मी सगळ्यांची जाहीर माफी मागतो, पण प्रशासनाला माझा प्रश्न आहे, साडेतीन वर्षाच्या पोरीवर अन्याय झालेला, अत्याचार झालेला आहे. अरे त्या पोरीच्या मायबापांना, तिच्या काकाबाबांना उपोषणाला बसावं लागतंय. ज्यांचा काळजाचा तुकडा गेलाय ते उपोषण करताय, आणि ज्या नराधमाना बलात्कार केला त्या नराधमाला शासन जेवू घालतंय. किती मोठी शोकांतिका. त्याचं रक्षण केलं जातं आणि हे न्यायची भीक मागायला बसलेत महाराज. याच्यापेक्षा अजून काय शोकांतिका पाहिजे? कुठं चुकतंय हो आपलं? चुकतंय कुठं आपलं? कुठं तरी मायबापांना विनंती असेल, पोरींना संस्कार देतात तेवढे संस्कार मुलांना सुद्धा दिले पाहिजे. प्रत्येक पोराला संस्काराची गरज आहे. एखादा मित्र जर एखाद्या पोरीचं नाव घेत असेल, दुसरा मदत करतो, त्याला हेल्प करतो, पण मी त्याला विचारतो, दादा ज्या मित्राला तू नालायकपणामध्ये मदत करतो कदाचित तो तुझ्या घरात सुद्धा किडे पाडेल, कारण तू सपोर्ट करतोय. भगवंत फिरून आल्याशिवाय राहत नाही, कारण कर्म माणसाला चुकत नाही. हा, तुम्ही जे पेरणार आहेत ना तेच उगवणार. तुम्ही जे पेरणार आहेत तेच उगवणार आहे. चोवीस वर्षाचा मुलगा आहे, त्याला बालिक पण म्हणता येणार नाही ना, लहान आहे असं म्हणता येणार नाही. चोवीस वर्षाचा मुलगा. हा, अहो अगोदर असे लोक होते महाराज, दुसरी जातनी बाईले जरी बहीण म्हणा ना तरी मरानंतर शेवटनी बोयावणी तू बाहुले जाय. जातनी बी नाहीये, नातामा फक्त मानेल बहीण आहे, तरी मरान टाइमले शेवटनी बोयावणी तो मानेल बाहुले जाय. आते आते कितलं प-, कितले परिणाम वाईट वैग्यात माहितीये का? रक्तानी नाही, जातनी नाही, दुसरा जातनी बाईले जरी बहीण मानना तरी सुद्धा तिने शेवटली बोळावणी तो बाहुले जाय. आणि आते चुलत काकान पोरणी संगे चुलत भावनं, चुलत भावनं लपड, सगळी चुलत बहिणी संगे भावनं लपड. लाज वाटते हो. अरे आपला धर्म आहे, राजे छत्रपती शिवरायांची शिकवण आहे.
कल्याणच्या सुभेदाराची सून मावळ्याने उचलून आणल्याच्या नंतर सांगितलं, अरे परस्त्री आपल्यासाठी आपली माय, आपली बहीण, जरी आपली दुश्मनाकडची असेल पण ती परक्याची असली ना तरी सुद्धा आपली माय बहीण आहे. महाराज परक्याच्या बाईला आहेर करून पाठवले. ही आपली राजे छत्रपती शिवरायांची शिकवण आहे. ही शिकवण आहे तुकोबारायांची शिकवण आहे संतांची. जाई व तू माते न करीसा याच आम्ही विष्णुदास तैसे नोवे. तुकोबारायांची ती शिकवण आहे. परस्त्री आमच्यासाठी माय, आमची बहीण आहे. हे विचार तुम्ही रुजवले पाहिजे. हो, आणि कदाचित काही काही लोकेशले असं वाटस मी दुसऱ्यां मा किडा पाड राहिनो, येडा देवका डोळ्यालाही बसेल का तू तथा किडा पाड, तू ना घर दुसरा बाजार करीन निघ जाय, तुला समजाव बी नाही. हा, मन जरा खरं बोलणारच लोकेशले पचत नाही. आणि खरं बोलाल गौना बहिणीस वन, खरं बोलाल गौना सगळी माय बी सांगस तू मन पोटना नाही असं. खरं लोके पचाडतच नाही. आपल्या असं वाटस मी बोलता झेंडा लाई राहिनो. हो, लक्षात ठेवायचं, करम तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासिया, करम तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी, और नियत तेरी अच्छी तो घर में मथुरा कासिया. लोकांना आजही काही काही लोकांना जगता येत नाही. काही काही लोकेशले असं वाटस आमना धकी राय ना बुवा, आम्ही दकाट राय ना भाऊ, काय का बट रे भाऊ, ज्या किडा असले मासा खास ना पाणी मा, एक दिन असा आहेस ना बट धरण आटायचास नदी आटायचास, आणि त्याच मासा असले किडा खातस पायी प्रत्येक नियस. हा, असा विचार नाही करा ना मन धकी राय ना. भगवान नाही चक्र गोल शे बट असा नंबर लागीन. आणि कुठंतरी चुकतंय ना आपलं खानपिन मा चुकाय राय ना, थोडं माफी मागस बर का बहिणीसवन. तुमले असं वाटेन का रविकिरण महाराज इथलं उघडं उघडं का बोल राय ना, त्यांना बोला ना मागणं कारण असं आहे, फक्त साडेतीन वर्षाच्या पोरीवर बलात्कार होतो. जर अठरा वीस वर्षाच्या पोरीवर बलात्कार होत असेल, जर तिची चूक नसेल तरी लोक अंदाज लावतात तिचंही काहीतरी चुकलं असेल. लोक अंदाज लावतात तिचं काहीतरी चुकलं असेल. अरे या साडेतीन वर्षाच्या पोरीला काय जीवन कळत असेल, तिच्यावर बलात्कार करतोय नराधम, म्हणून हे सगळं बोलावं लागतंय. आता सध्या खानपेन ठीक नाही ना, म्हणून विचारही शुद्ध राहिले नाही लोकांचे. हा, खाणं पिणं चांगलं राहिलं नाही, मनीषीन विचार चांगला येतच नाही मनमा. उदाहरण मनीषीन सांगस, धुळं बी काय मोठी सिटी नाही शिबवा, प्रमाण शिरेत आडे बराच लोके गावना येल होतील, आडे बराच जणे शेतकरी होतील. मना प्रश्न आहे तुमले, आपला गावना लोके कोंबडी पाळतस, कोंबडी पाळतस ना ताई तुमनाकडे कोंबड्या बिंबड्या देखील आहेत ना, नाही पाळतस देखील ते होतील ना, किंवा बकऱ्या बकऱ्या. हा, मग कोंबड्या पाळतस तुम्ही, कोंबडीच ना खाली अंडा ठेवतस उत्पन्नांसाठी, अंडा तुम्ही पंधरा वीस पंचवीस अंडा ठेवतस ठेवतस ना, त्यांना माई कोंबडी दहा पंधरा फोडस, त्याच ना माई सात आठ मोठ लावतस, मोठ लावा नंतर पाय पडीन माफी मांग राहिनो, मला फक्त तुमले पटाड दे नाही मनीषीन सांग राहिनो आई, हाई गोष्ट सांगानी नाही राहत पण सांगी दी राहिनो.
कोंबडीने अंडा फोडेलेतस त्या मोठला व्हा नंतर मला असं सांगा, तीच कोंबडीना संगे चरणारा, तिनाच संगे फिरणारा, एक दिवस असा येस तो कोंबडा नको याल त्या क्षणले तो असा विचार करस का, हाई कोंबडी आणि मी एकच मायना फोडेल अंडा शेतस, आई म्हणे बहीण लागस भो, असं कोंबडा विचार करस का? समजा बकरीने दोन बच्चा जन्माला घालात, एक बोकड्या आणि एक आवट, आपल्याकडे आवटच म्हणतस ना, हा पाट म्हणतस का, हा पाट. समजा एकच बकरीना दोन पिलं शेतस, तो बकरा विचार करस का, आई पाठडी मन बहीण लागस बा असं नाही ना? आणि ते जर तुम्ही खाशात ते विचार कसा राहतील, तुम्ही गरमान गरमा विचार करजा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
शांती ब्रह्मनाथ बाबा येवणा अंगावर थुंकल्याच्या नंतर वरती बघत नाही. पुन्हा गावात मीटिंग भरवली, लोकांना सांगितलं गेलं नाथबाबांचं हे पद खोटं ठरलं पाहिजे, जो नाथबाबांना राग आणून दाखवेल, जो नाथबाबांना राग आणून दाखवेल त्याला पाहिजे ते बक्षीस देण्यात येईल, योग्य ते बक्षीस देण्यात येईल. नाथबाबांना फक्त राग आला पाहिजे. एकानं विडा उचलला, एकानं विडा उचलला, विडा उचलून नाथबाबांच्या घरी गेला. आता नाथबाबांना रागच आणून दाखवायचा म्हणल्यावर नाथबाबांच्या घरात चप्पल सकट शिरला, पायमा चप्पल समज गरमा चालना घ्या. नाथबाबा म्हणे आपले काय घेणं देणं आहे, घरात नाही महाराज देवाऱ्यापर्यंत चप्पल घालून गेला माणूस, तरी नाथबाबा राग करत नाही. उलट त्या बाहुले बसाले आसन दिदीनं बस म्हणे, कारण ते शांती ब्रह्म होते, त्यांना रागच येत नव्हता. बसायला आसन दिलं. आसन दिल्याच्या नंतर पत्नीला सांगितलं, म्हणले गिरजी ऐक ना, मोठ्याचं लेकरू आलंय आणि आपल्या धर्मामध्ये असा नियम आहे, आपले धर्मग्रंथ आपल्याला शिकवतात अतिथी देवो भव. आपल्या धर्मामध्ये काय शिकवणे, अतिथी देवो भव. आपल्याकडे येईल पाहुणा आपल्यासाठी भगवान रास काहीतरी स्वयंपाक लाव म्हणे. आणि आपला आपला धर्माना प्रत्येक ग्रंथ ग्रंथ माय ना, प्रत्येक ग्रंथ मायशी काढेले. आपल्याकडे येणारा पाहुणा तो आपल्यासाठी भगवान रास. खरं आहे ना बहिणी सोन, बरोबर आहे ना? हो, आपल्याकडे येणारा पाहुणा आपल्यासाठी भगवान रास. हा भगवान रास येणारा पाहुणा, फक्त त्या पाहुणाने प्रमाण ठेवायला पाहिजे. कारण जुना लोकेशने एक म्हण होती, पहिला दिन ना पाहुणा, दुसरा दिन ना पै, तिसरा दिनले कधी मुक्काम करीतली ना तुनी लाज कधी गई.
पाहुणा पै आता धुळ आहे, धुळामा जर नातेवाईकच ना कोणतरी खेडावर शेतच त्यासले येवा जावाले त्रास होईल ना. अंदाजे भैया या ना, येवा जावाला जर त्रास होत होईल मग धुळामा राहणं पडस होते, त्यासले आपला विरोध नाही, बरोबर आहे. इथला दूर ते रोज येण जाण करापेक्षा आठ थांबेल चांगलं शिवा, आहे की नाही? पण काही कारण नसताना बाकी ना कुशाल बॅग भरले तर त्या विचारतात का हो कथा म्हणतात काय नाही हो वावरणा कामे आवराय घ्यात, काही काम धंदा होता नाही. मग वाटणं आठ एक दिन तरी राही येऊ भाऊ भाऊ आठ एक दिन अतिथी देव भव, पण एक किंवा दोन दिवसाचा मुक्काम. बाकी ना नेता तेलच ना माय कितला बी दिन राहतस. असाच एक पाहुणा एक गावले घ्या, आता पाहुणा येले म्हणजे अतिथी देव भाऊ, त्या भाऊले मस्त पाहुणचार. पहिला दिनले बासुंदी पापड्या, दुसरा दिनले डाळ भात मटण उसळ, तीन दिन चार दिन पाचवा दिन उगी घ्या भाऊ काय घर माय निघे नाही. बाई नवराला सांगायला लागे याने काहीच चुरणा माय घर समाव याला काढा म्हणे. माणूस म्हणे मी सांगू शकत नाही त्याला जाय असं, मग काळजी करू नको मी काहीतरी आयडिया करस, तू फक्त एक काम कर म्हणे. काय? तू फक्त किचन रूम मा गादी ठी दे आणि भांडा उपटजो म्हणे. ती बहिणी बी गादीनी गडीन गडी ठी दिनी, किचन रूम मा भांडा उपटायला लाग गई. अहो भाऊ पाहुणांजोडे बसेल होता.